श्रीपादराजम राजम शरणम पंचदेव पहाड प्रांतात विरूपाक्षाची भेट श्री धर्मगुप्त आणि मी कृष्णेच्या अलीकडील तीरावर पोहोचलो ती, ती मध्यान्नाची वेळ होती त्या दिवशी गुरुवार होता गुरुवारी श्रीपादप्रभू विविध स्थळी एकेच वेळी भिक्षा स्वीकारी असा हा परमपवित्र गुरुवार व त्याची मध्यान्न वेला होती पंचदेव पहाड या स्थळी एका गवताची कुटी बांधावी असा श्रीपादप्रभूंचा आग्रह होता ही कुटी एका दिवसातच बांधा असे सुद्धा ते म्हणाले होते परंतु पंचदेव पहाडाचा तो परिसर आमच्या परिचयाचा नव्हता कुटी बांधण्यास सोयीस्कर जागा हवी हो होती बांधकामाचे साहित्य गवत काठ्या दोरे पाणी इत्यादी काहीच वस्तू आमच्याकडे नव्हत्या कुटी बांधण्यास हवे असलेले कामगार सुद्धा तेथे नव्हते पंचदेव पहाडस्थानाचे महत्व कोठे जावे या निश्चित विचारा मनात नव्हता त्या परिसरात आम्ही वाटसरीप्रमाणे इकडे तिकडे फिरत होतो फिरत फिरत आम्ही एका शेतकऱ्याच्या शेतात गेलो तेथे तो आपल्या जनावरांसाठी गोशालेचे निर्माण करीत होता शेतात एक स्वच्छ जागी एक उंच ओटा बांधला होता आणि त्यावर शेताच्या मालकासाठी एक गादी बसण्याकरिता घालून ठेवली होती त्या गादीवर बसलेल्या मालकाने आम्हास बोलावून आमचे स्वागत केले आणि आम्हाला भोजन दिले आम्ही भुके झालेले होतो शूद्राच्या घरचे भोजन करावं की नाही ही शंका आमच्या मनात क्षणभर डोकावून गेली तेव्हा त्या शेताचा मालक चिडून म्हणाला आमची चोरून नेऊन दुसऱ्या प्रांतात विकणाऱ्या शूद्राचे भोजन घ्यावे की नाही अशी विचित्र शंका आली का या मालकांच्या दृष्टीने आम्ही चोर ठरलो होतो परंतु भूकेमुळे आम्ही तेथील भोजन केले त्या शेताच्या मालकाचे नाव विरुपाक्ष असे होते भोजन झाल्यावर आम्हा दोघांना एका एका झाडास बांधण्यात आले मी एक गरीब ब्राह्मण आहे माधुकारी मागून आपला उदरनिर्वाह करतो असे अत्यंत दिनवाणीने त्यांना सांगितले माझ्याकडे धन अजिबात नाही हे सुद्धा पुन्हा सांगितले यानंतर त्या शेताच्या मालकाचे लोक धर्मगुप्ताकडे धन असलेल्या अशा विचाराने त्यांच्याकडे गेले आणि त्यांच्याकडे असलेले सारे धन हिसकावून घ्यावे अशा विचारात होते श्रीपाद प्रभूंची कल्पनातील लीला आमची सत्य परिस्थिती परोपरीने समजावून सांगितली तरी त्याचा त्या शेताच्या मालकावर काहीच परिणाम झाला नाही त्याच्या आज्ञेनुसार आम्ही बंदिस्त होतो काय करावे ते सुचत नव्हते एक यात्रेकरूंचा घोळका तेथे आला या यात्रेकरूंमध्ये शिवकाडवी नावाचा एक भक्त समुदायात होता हे यात्रेकरू वासविकन्या परमेश्वरीसाठी कावडे नेत असतात हे भक्तगण त्रिपुंडगंध लावतात घंटानाथ करीत श्री परमेश्वरीची स्तुती फरीत गीते आपले मार्गक्रमण करतात गंगेच्या जयंतीच्या उत्सवासाठी हे भक्तगण वाहून आणतात या यात्रेकरू मध्ये अजून एक प्रकारचे साधक असतात त्यांच्या कटीस एक पट्टा बांधलेला असतो या पट्ट्यांमध्ये तलवार कवच आणि विविध प्रकारची युद्धाची शस्त्रे असतात या लोकांच्या समुदायात वीरमुष्टी असे नाव आहे हे लोक नामाचा जयघोष करीत घंटानाद करीत येतात त्या शेतकऱ्याने आलेल्या करून आणि वीरमुष्टी लोकांना भोजन देऊन त्यांचा सत्कार केला त्यानंतर आम्हाला बंधनातून मुक्त करून गोशाळेच्या निर्माण कार्यात मदत करा असा आदेश त्या शेताच्या मालकाने दिला आम्ही कामास लागलो सायंकाळी काम संपल्यावर विरुपाक्षाने आम्हाला प्रश्न केला मुष्टीतील मुष्टी वीरमुष्टी याचा अर्थ काय आम्हा तो अर्थ माहीत नसल्याने आम्ही शेतकऱ्यास तसे सांगितले त्या दिवशीचे सायंकाळचे भोजन सुद्धा त्याने आम्हाच दिले गायींच्या संरक्षणार्थ आम्ही त्या ते रात्री तेथेच ते झोपावे ते असे त्या शेतकऱ्याने आम्हास सांगितले नंतर तो शेताचा मालक आपल्या सेवेकऱ्याबरोबर हसत खेळत निघून गेला त्या रात्री आम्ही मध्यरात्रीपर्यंत श्रीपादप्रभूंचे नामस्मरण आणि दिव्यलीलांचे स्मरण करीत होतो त्यानंतर आम्हा झोप लागली सकाळी सूर्याची किरणे अंगावर पडतात घाईने उठून बसलो आजूबाजूच पाहिले ते, ते गाई नव्हत्या आजूबाजूचे शेतकरी येऊन विचारू लागले की ती जागा त्यांनी किती किमतीस विकत घेतली आम्ही काल घडलेला वृत्तांत त्यांना संपूर्णपणे सांगितला परंतु त्यांनी आम्हा दोघांना वेड्यातच काढलं आमच्या मनात एकच प्रश्न सतत घोळत होता काल पाहिलेले दृश्य खरे का दिसत असलेले खरे अशा संभ्रमित अवस्थेत असताना एक अपरिचित गृह आला त्याने आम्हा विचारली श्री वासवी कन्यका देवीचा जन्म वैशाख शुद्ध दशमीच्या दिवशी झाला या था समाप्तीच्या था दिवशी झाला या था। प्रश्नास उत्तर देताना श्री धर्मगुप्त म्हणाले श्री वासवी मातेचा जन्म वैशाख शुद्ध दशमीच्या दिवशी मध्यान्ह समय झाला त्या दिवशी शुक्रवार होता हे उत्तर ऐकून तो अपरिचित गृहस्थ म्हणाला तुम्ही दोघे वेडे आहात या गृहस्थाने श्रीपाद बद्दल काढलेले उद्गार आम्हा आवडले नाहीत परंतु कुरुगडीस तत्काळ जाण्यास निघण्याचा विचार करून आम्ही मार्गस्थ झालो आमच्या दोघांकडे नावाड्यास देण्यास पैसे नव्हते ही गोष्ट आम्ही नावाड्यास नावेत चढण्यापूर्वीच सांगितली त्यामुळे नावाड्याला दया येऊन त्याने आम्हा नावेत बसून दिले नाव चालू झाल्यावर नावाड्याची दृष्टी धर्मगुप्तांच्या बोटातील अंगठीवर गेली त्याने ती काढून घेतली परंतु स्वतःजवळ न ठेवता कृष्णाच्या पाण्यात टाकून दिली आम्ही नदी पार करून कुरुगडीस कर पोहोचलो त्यावेळी श्रीपाद प्रभू कृष्ण नदीत स्नान संध्यादी आटोपून बसले होते श्रीपाद श्री वल्लभांचा जय असो